नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. एनडीएतील मित्रपक्षांच्या जोरावर narendra modi रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावरती विराजमान होणार आहेत. मित्रपक्षातील नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्याशी जुळवून घेत पुढील 5 वर्ष सत्तेचा रथ हाकण्याची वेळ मोदींवर आली आहे. आतापर्यंत अकेला शेर काफी है अशी धारणा असलेल्या मोदींना पुढची 5 वर्ष सत्ता टिकवून ठेवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे, हे आता स्पष्ट झालंय. या निवडणुकीत इंडिया आघाडीनं 234 जागांपर्यंत मजल मारली आहे. त्यामुळे 2014 आणि 19च्या तुलनेत विरोधी पक्ष आता मजबूत स्थितीत आलेला आहे. त्यामुळं भाजपच्या हम करे सो कायदा या कारभाराला तडाखा बसणार आहे एवढं निश्चित. भाजपला मनमानी कारभार करता येणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं बोललं जात आहे. ते कसं, तर मागच्या 10 वर्षात महागाईच्या नावाखाली केंद्र सरकारनं शेतमालाचे भाव पाडण्यासाठी कसलीही कसर सोडलेली नाहीये. दुसरीकडे शेतकऱ्यांसमोर नुसती जुमलेबाजी करून वेळ तेवढी मारून नेली, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसला. बरं, शेतकऱ्यांचा आवाज संसदेत उठवण्यासाठी विरोधी पक्षाकडे संख्याबळ नसल्यानं या प्रश्नांवर म्हणावी तशी चर्चा सुद्धा झाली नाही. खासदार अमोल कोल्हे, खासदार सुप्रिया सुळे, खासदार ओमराजे निंबाळकर यासारख्या महाराष्ट्रातल्या काही खासदारांनी शेती प्रश्न लावून धरले होते संसदेत. पण संसदीय कार्यपद्धतीला फाट्यावर मारत केंद्र सरकारनं आवाजही त्यांचा दाबून टाकला. भाजपनं संख्याबळाच्या जोरावर अनेक कायदे रेटले. निर्णयाच्या पातळीवरही तोच कित्ता गिरवला. मनात आलं की शेतमालाची निर्यात बंदी करायची, मनात आलं की शेतमालाच्या आयातीचा लोंढा वाढवायचा. त्यासाठी संबंधित घटकाशी चर्चा तर सोडाच, पण त्यांच्या हिताचा साधा विचार सुद्धा करायचा नाही. उलट आम्हाला पिकवणाऱ्यांपेक्षा खाणाऱ्यांची जास्त चिंता आहे अशा विधानांवर केंद्र सरकारच्या मंत्री खासदारांचा जोर राहिला. त्यातून शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा पद्धतशीरपणे कार्यक्रम राबवला गेला. कृषी कायदेही रातोरात शेतकऱ्यांवर लादण्याचा प्रयत्न केला गेला. कृषी कायद्याच्या विरोधात उभारलेल्या आंदोलनानं देश ढवळून निघालेला असतानाही दडपशाही करण्यात आली. संवाद करून तोडगा काढण्यापेक्षा आंदोलकांवर लाठीचार्ज, अश्रुधारा, नळकांड्यांचा भडीमार हीच पद्धत केंद्र सरकारनं अवलंबली होती. आंदोलक शेतकऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून त्यांच्यासाठी आंदोलनजीवी वगैरे शब्दप्रयोग रूढ करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजी धुमसत राहिली. आता मात्र चित्र बदललंय. एनडीएतील मित्र पक्षाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यांच्यासमोर मोदींना अनेकदा मान तुकवावी लागणार आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्षही मजबूत झालाय. त्यामुळं इंडिया आघाडीला विरोधात राहूनही सत्ताधाऱ्यांवर नियंत्रण ठेवता येईल. मागच्या 10 वर्षात विरोधी पक्षाची जागा संपवण्याच्या चाललेल्या प्रयत्नांना आत्ताच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानं खीळ बसली आहे. अजून एक चांगली गोष्ट या दरम्यानच झाली आहे, ती म्हणजे congress नं जाहीरनाम्यात हमीभाव कायदा, शेतकरी कर्जमाफी, शेतीच्या पायाभूत सुविधा याबद्दल आश्वासन दिलं होतं. त्याआधीही 2023मध्ये राजस्थानच्या विधानसभा निवडणुकीत हमीभाव कायद्याचं आश्वासन अशोक गेहलोत यांनी दिलं होतं. आम्ही पुन्हा सत्तेत आलोत राजस्थानमध्ये तर हमीभाव कायदा करू असं गेहलोत म्हणाले होते. त्यामुळे congress च्या अजेंड्यावर शेती प्रश्न प्राधान्यावर आलेत असं तरी दिसत होतं.
तेच पुन्हा लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळालं. विरोधी पक्ष सक्षम झाल्यामुळं खूप मोठे बदल पुढच्या काळात झाले नाही तरी सुद्धा शेती प्रश्न हा राजकीय पटलावर चर्चेचा विषय ठरेल. सध्या हमीभाव कायद्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी पंजाबमधील शेतकरी 100 दिवसांहून अधिक काळ झालं आंदोलन करतायत, पण त्याकडे भाजपनं सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. अर्थात त्याचा हिशोब काही प्रमाणात शेतकऱ्यांनी निवडणुकीतून केलाय. आता शेतकऱ्यांनी आवाज उठवल्यानंतर तो आवाज संसदेत विरोधी पक्षाकडून पोहोचवला जाईल, अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. कारण मागच्या 10 वर्षात विरोधी पक्ष सक्षम नसल्यानं शेतकऱ्यांचा आवाज संसदेत पोहोचत नव्हता. आता मात्र त्या अर्थानं विरोधी पक्ष सक्षम असणं शेतकऱ्यांच्या फायद्याचं ठरेल, अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. आता पुढची बातमी पाहूया. राज्यातील पशुपालकांनी लंपी रोग, लाळ खुरकूत, PPR, घटसर्प आणि फऱ्या रोग प्रतिबंधात्मक लसीकरण करून घ्यावं, असं आवाहन पशुसंवर्धन विभागाकडून करण्यात आलंय. पुढील 3 महिने जनावरांमध्ये विविध रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पशुसंवर्धन विभागानं सतर्कतेचा इशारा दिलाय. जून महिन्यात बीड आणि पुणे जिल्ह्यात घटसर्प, शेळ्या मेंढ्यांच्या देवी रोगाचा इशारा देण्यात आलाय. तर जुलै महिन्यात अहमदनगर, अकोला, अमरावती, नाशिक जिल्ह्यात घटसर्प तसंच अहमदनगर जिल्ह्यात फऱ्या, अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यात PPR रोगाबाबत सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर ऑगस्ट महिन्यात अहमदनगर जिल्ह्याला लाळ खुरकूत, जळगाव घटसर्प, लातूरमध्ये फऱ्या, तर अहमदनगर, धाराशिव, सांगली आणि वर्धा जिल्ह्यात PPR रोगाचा सतर्कतेचा इशारा पशुसंवर्धन विभागानं दिला आहे. पशुसंवर्धन विभागाकडून या रोगांवर प्रतिबंधात्मक लसीकरण सुरू करण्यात आलेलं आहे. तशा सूचना क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. लसीकरण तत्काळ करून घ्यावं आणि आर्थिक नुकसान टाळावं, असं आवाहन पशुसंवर्धन आयुक्त कौस्तुभ दिवेगावकर यांनी केलं आहे. लसीकरणाबाबतची अधिकच्या माहितीसाठी पशुपालकांना पशुसंवर्धन विभागाच्या 1962 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधता येणार आहे. पुढची बातमी पाहूयात. सध्या राज्यात बनावट बियाणं प्रकरणानं धुमाकूळ घातलाय. मागणी असलेल्या वाणांच्या नावाखाली दुसऱ्या वाणाचं बियाणं शेतकऱ्यांच्या माथी मारलं जातंय. त्यामुळे कृषी विभागाकडून कारवाई सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील सातपुडा भागामध्ये कृषी विभागानं बनावट बियाणे प्रकरणी कारवाई केली आहे. यामध्ये कपाशीची 10 बनावट बियाणं पाकिटं जप्त करण्यात आली आहे. या पाकिटांवर 1050 रुपये किंमत असतानाही 4500 रुपये किमतीनं बियाणं पाकिट विकली जात होती. या व्यक्तीकडे परवानाही नव्हता. तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके यांना बनावट बियाण्याची विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार कृषी विभागानं सापळा रचला आणि बनावट बियाणं जप्त केलं. या प्रकरणी चोपडा ग्रामीण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यात बनावट आणि अवैध बियाणे विक्रीनं शेतकरी जेरीस आलेले आहेत. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. जोपर्यंत जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत निम्न दुधना धरणामध्ये 70%च पाणी साठवावा, त्यापेक्षा जास्त पाणी साठवण्याला जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील 22 बाधित गावांचा विरोध असल्याचं निवेदन रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन राजबिंडे पाटील यांनी परतूरच्या उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलंय. या निवेदनानुसार निम्न दुधना प्रकल्पातील असंपादित जमीन संपादित करून मोबदला तात्काळ द्यावा, तोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत धरणामध्ये 70% जास्त पाणी साठवू नये. आमची जमीन आम्हाला पेरणी करू द्यावी. तसं करता येत नसल्यास तात्काळ आमच्या जमिनीचे पैसे द्या, नंतर निम्न दुधना धरणामध्ये 100% पाणी धरा, असं राजबिंडे यांनी निवेदनात स्पष्ट केलंय. 2016 पासून यासाठी शेतकऱ्यांचा लढा सुरू आहे. गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाच्या कार्यालयावर अनेकदा यासाठी आंदोलनं केली जातात. आता आम्ही शेतकरी आमच्या जमिनीमध्ये पेरणी करतोय, आपण त्यानंतरही धरणात 100% पाणीसाठा केल्यास आमची पिकं पाण्याखाली जातील. त्यामुळे आमचं नुकसान झालं तर नुकसान भरपाई म्हणून एकरी 1 लाख रुपये द्यावेत, अन्यथा रयत क्रांती संघटनेमार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही या निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनाची प्रत परतूर पोलिसांसह परतूर तहसील कार्यालयालाही देण्यात आली आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूया. सोलापूर जिल्ह्यातील 13 साखर कारखान्यांकडे 2023-24च्या गाळप हंगामातील ऊसाच्या FRPचे मे अखेर अजूनही 138 कोटी रुपये थकले आहेत. दुष्काळानं होरपळून निघालेल्या शेतकऱ्यांच्या नुकत्याच झालेल्या पावसानं आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळं खरीप हंगामाच्या तयारीसाठी शेतकऱ्यांना उर्वरित ऊसबिलं तत्काळ मिळणं गरजेचं आहे. सोलापूर जिल्ह्यात यावर्षी 36 कारखान्यांनी गाळप हंगाम घेतला. फेब्रुवारी अखेर जिल्ह्यातील कारखान्यांकडे FRPचे 414 कोटी, मार्च अखेर 452 कोटी तर एप्रिल अखेर 257 कोटी रुपये थकले आहेत. 15 मे अखेर 18 कारखान्यांकडे शेतकऱ्यांचे ऊसाचे 195 कोटी रुपये अडकून आहेत. त्यानंतरच्या पंधरवड्यात म्हणजे मे अखेर कारखान्यांनी त्यापैकी 59 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले आहेत. काही कारखान्यांनी बेसिक रिकव्हरीनुसार निघणाऱ्या FRPपेक्षा अधिकची रक्कम शेतकऱ्यांना दिली आहे. शेतकऱ्यांना या वर्षीच्या उन्हाळ्यात पाणी टंचाई, चारा टंचाईवर मोठा खर्च करावा लागला. आता पावसाचे संकेत मिळू लागल्यानं शेतकऱ्यांनी खरीपाची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी मशागत, बियाणं, खतं यांचा खर्च करायचा आहे. त्यामुळे शेतकरी थकीत FRP जमा करण्याची मागणी करतायत. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या काही बातम्या. तुम्हाला विरोधी पक्षाबद्दल, इंडिया आघाडीबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.